बघा, दोनचा घात यक्स वजा एक अधिक दोनचा घात यक्स अधिक एक बराबर तीनशे वीस, तर यक्स बराबर किती सर? विस्तार सूत्रे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, आपण यक्स वजा एक एका कंसात दुसऱ्या कंसामध्ये यक्स अधिक एक असते तेव्हा या समीकरणांची सोडवण करण्यासाठी जसं की ए वर्ग वजा बी वर्ग या सूत्राचा विस्तार कसा होतो? पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी असा होतो. पर्टिक्युलर हेच सूत्र इथं वापरता येते. मात्र लक्ष द्या की इथं दोन आणि त्याचा घात एक्स वजा एक आहे, म्हणून याची मांडणी आपण अशी सुद्धा करू शकतो. लक्ष द्या बरं का, दोनचा घात यक्स गुणीला दोनचा घात वजा एक, अर्थ तोच आहे. कसा की जसं की ए चा घात एम गुणीला ए चा घात एन असेल तर त्याचं उत्तर ए चा घात एम अधिक एन. या प्रस्तुत सूत्राचा विस्तार ए चा घात एम अधिक एन अशा पद्धतीने केला जातो. मग ही अशी मांडणी का केली? दोनचा घात एक्स गुणीला दोनचा घात एक याचा अर्थ तोच आहे. दोन हा बेस एक्स, आता अधिक चिन्ह हे वजा एक कंसामध्ये मांडावे लागतात लेकरांनो. दोन चिन्ह जर परस्परांना लागून आले असतील तर एक चिन्हांकित संख्या कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म. म्हणजे त्याचा अर्थ तोच आहे, दोनचा घात यक्स अधिक गुणीला वजा म्हणजे वजा आणि एक. ओके, म्हणजे आता लेकरांनो या पदाकडे बघा, दोनचा घात यक्स आणि गुणीला ज्या बेसचा घात वजा एक असतो त्याची किंमत असते एक छेद दोन.
इथं दोनचा घात वजा एक आहे म्हणून या मूळ घात पदाची किंमत एक छेद दोन. इथं पाचचा घात वजा एक असता तर एक छेद पाच, सहाचा घात वजा एक असता तर एक छेद सहा, हे त्या पदाचं मूल्य असतं. म्हणून या दोनचा घात एक्स वजा एक याचं हे समीकरण बनलं, लक्षात ठेवा. आता दोनचा घात एक्स अधिक एक याचं निरूपण कसं, तर दोनचा घात एक्स गुणिला दोनचा घात एक म्हणजेच दोनचा घात एक्स गुणिला दोनचा घात एक म्हणजेच दोन. ह्या दोन ठळक गोष्टी इथं मी स्टार करतो, लक्षात ठेवा. इथं मांडा दोनचा घात एक्स गुणिला एक छेद दोन आणि अधिक चिन्ह दोनचा घात एक्स गुणिला दोन. आता लेकरांनो समोर हे तीनशे वीस, इथं आपण दोन एक्स ला कॉमन घेऊ शकतो. दोन एक्स ला कॉमन घ्या, कंसामध्ये एक छेद दोन आणि मात्र अधिकच्या नंतर उरलेले दोन, समोर तीनशे वीस. आता दोन एक्स कंसाबाहेरील असेच, कंसामध्ये पूर्णांक युक्त अपूर्णांक याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, बेदोनी चार, त्यामध्ये एक मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर तीनशे वीस. दोन एक्स कंसामध्ये चार आणि एक पाच छेद दोन, समोर तीनशे वीस. लेकरांनो दोन एक्स सोबत पदातील कंसातील हे पद गुणिला आहे म्हणून गुणिला पाच छेद दोन बराबर तीनशे वीस. आता दोन एक्स ला एकटं करू, तीनशे वीस कडे जाताना भागीला असलेले दोन गुणिला आणि अंशस्थानी असलेले पाच छेदस्थानी. इथं बारीक लक्ष द्या, पाच सक तीस, उरले दोन झाले वीस, पाच चूक वीस, म्हणजे दोन एक्स बरोबर काय तर चौसष्ट गुणिला दोन, अर्थात दोन एक्स बराबर हा गुणाकार एकशे अठ्ठावीस. लक्ष द्या, दोन एक्स म्हणजे हे दोन एक्स दोनच्या समोर नाहीत, हे दोनचा घात आहेत लेकरांनो, लक्ष द्या बरं का, सॉरी अनवधान झालं. हे दोनचा काय आहे, घात आहे.
माफ करा बरं का, अनवधान होते. हे यक्स दोनचा घात आहेत लेकरांनो. मग दोनचा घात यक्स बराबर एकशे अठ्ठावीस. इथं प्रश्न असा करा की दोनचा कितवा घात म्हणजे एकशे अठ्ठावीस. त्याचं उत्तर यक्सच्या ठिकाणी जेव्हा आम्ही सात मांडू तेव्हा दोनचा घात सात म्हणजे एकशे अठ्ठावीस. अर्थातच यक्सच्या ठिकाणी काय मांडलो हो, सात मांडले, म्हणून यक्सची किंमत काय तर सात. हे या प्रश्नाचं उत्तर. अनावधानासाठी क्षमस्व, दोनचा इथं घात यक्स आहे, मी अनवधानानं समोर मांडत गेलो. ओके, प्रश्नामध्ये यक्स बराबर किती हा प्रश्न सात, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.